मातृदेव भव, पितृदेव भव. माईचं सांगितलं सगळ्यात जादा, पण महिला मंडळ तुम्हाला सांगू इच्छितो, सगळ्यात मोठा कोण आहे तर बाप आहे. बाप सगळ्यात मोठा आहे. तुम्ही म्हणाल महाराज बापाने काय काय केलं नाही? बापानं सगळं केलं, ते बापानं केलं. जिनं तिनं जिथं तिचं लग्न आठवा, मग कळेल बाप किती मोठा आहे. जा लग्नाच्या अगोदर एक दोन तीन महिने कशी परिस्थिती घरात, मनासारखी सोयरीक भेटू द्या बापाला, मनासारखी, आणि एकही रुपया बापाकडे नसू द्या. बाप भांड्यावाल्याच्या पाया पडतो, दुकानदाराच्या पाया पडतो, सोनाराच्या पाया पडतो, मंडपवाल्याच्या पाया पडतो, किरण दुकानदाराच्या पाया पडतो. पोरीचं लग्न थाटात लावायचं म्हणून बाप सगळ्यांच्या पाया पडतो, तो बाप आहे. तुम्ही लग्न जमल्यानंतर ज्या खोलीत झोपला संध्याकाळी, त्या संध्याकाळी रात्री बारा एकला बाप उठतो, जिथं पोरगी झोपली तिथं जातो आणि पोरीच्या तोंडाकडे बघून मुक्या मुक्या रडतो, तो बाप आहे. आवाज येऊ देत नाही का? अरे माझी छकू उठन आणि मला म्हणाल बाबा का रडता तुम्ही, तो बाप आहे. दुसऱ्या दिवशी जेवायला बसला, बाप बसला तुमचा जेवायला आणि तुमच्या आईनं सांगितलं छकू पाण्याचा तांब्या दे भरून. त्यावेळेस बाप सांगतो, अगं राहू दे ग, नको सांगू माझ्या छकूला काम का, आता एक महिन्यानं तिचं लग्न आहे, महिन्याच्या नंतर नवऱ्याच्या घरामध्ये सतत काम करावं लागेल, म्हणून आजपासून काम बंद राहतो, असू दे माझ्या पोरीचं. तो बाप आहे. लग्नाच्या मंडपाच्या प्रवेशद्वारासमोर उभा राहतो आणि प्रत्येकाला हात जोडून सांगतो, जेवून जा बर का, आयुष्याच्या जमापुंजीची आजची पंगत आहे दादा, खाऊन जा लेकीच्या घरात. बाप आहे तो. लग्नाला प्रारंभ होतो आणि कुणीतरी माईक घेतला, राजू मामा गाण्याकरता सर, एका गायकानं माईक घेतला आणि तो मंगल म्हणायला लागला, दुडू दुडू धावयाची माझी सोनुली ग परी, छोट्या भावासाठी तिचा कंठ आला दाटून, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. ऐकलं बापानं दिसत ते, कसा रडावंस वाटलं बापाला उभ्या मंडपामध्ये. पण बापानं विचार केला, माणसं बघतील माझ्याकडं म्हणतील मातासारखा मर्दन बायकासारखा रडतो, बांगड्या भरणा, म्हणून बाप रडला नाही, तो बाप आहे.
कन्यादान दिली जाते आणि मग ओऱ्हाड जिवलक निघून चालला. आता मोजके पाहुणे राहिले, पुरीचा मामा मामी मावशी काका आत्या आजी हे मोजके राहिले. देवघरातून रंगणात आणला जावयानन पुरीनं, असंच राहतं ना. पाय घड्या टाकल्या आणि नवरदेव नवरी निघाले आणि एका वरमाईनं बँडवाल्याला आवाज दिला, ओ बँडवाले काका, ते गाणं लावाना, पोरगी निघाली. कोणतं? ला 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 ला. माहित आहे का तुमच्याकडे लावतात काय? ला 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 ला. सेठ सर, त्या गाण्याचा शब्द सांगतो तुम्हाला. माझी प्रीती ग वाया गेली, ज्याची होती ग, याला झालीच गाणं म्हणतात. हा, हे निघली नवरदेव नवरी, बाप एवढा मोठा, पण पोरी समोर जाण्याचं धाडस करत नाही तो बाप आहे. का? आता आतकी पळत येईल माझ्याकडे आणि लांबून हाक मारल, दादा, ओ तात्या, ओ आप्पा, नाना, असं म्हणल, ती गळ्यात पडल, काय बोलू तिच्या बरोबर. म्हणून बाप पलीकडच्या कोपऱ्यात उभा राहतो. इकडून पोरगी हाक मारते, तात्या, ओ दादा, ओ पप्पा, ओ नाना, दादा ऐक, अण्णा. ऐकून नाही ऐकल्यासारखा करतो तो बाप आहे. का? आता छकू पळत येईल, गळ्यात पडल, काय बोलू पोरी बरोबर, म्हणून जात नाही समोर पोरीच्या. आई जवळ राहते पोरीच्या, कडकडून मिठी मारते पोरगी आईला, ढसढसा रडायला लागते, लावते खांद्यावर मान टाकते, माने खांद्यावर टाकलेल्या मान आणि डोळ्यातून निघलेले आसू पाठीवर आईच्या पडतात. गळगळ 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 पोरीच्या डोक्यावरून छात पाठीवरून हात फिरवते. आई सांगते, पोरी रडू नकोस, सगळं ठीक होईल. हो आई. आणि त्याच वेळेस सांगते आई, पोरी काय या घरचं पाऊल त्या घरात चांगलं टाक. हो आई. पोरी काय साडीच्या घोळातला आणि परकाऱ्याच्या घोळातला पाऊल तुला टाकता आला का प्रपंच करता आला म्हणून समज. आणि पोरी काय पती जरी जग्या मिळाला, जग्या कळाला, जग्या म्हणजे वळू, वळू म्हणजे कठाळ्या, आणि कठाळ्या म्हणजे बायकोच्या जीवर जगणारा. पती जरी तुला जग्या मिळाला, डोक्याला खोबऱ्याचं तेल लावायला नसू दे, पायामध्ये दोन प्रकारच्या चपला असू दे, गळ्यामध्ये पिवळा फुटका मणी नसू दे, काळ्या मण्याची पोत असू दे, परकरच्या चिंध्या घोट्यापर्यंत लोंबलेल्या असू दे, पण पोरी कधी पळून येऊ नकोस. तुला नांदायचंय. कुणाच्या नावाकरता? महिला मंडळ कुणाच्या नावाकरता नांदता तुम्ही?
आई सांगते, तुझी माती झाली तरी जमेल, पण बापाचं नाव मातीत घालू नको पोरी. आणि म्हणून बापाच्या आणि भावाच्या नावाकरता तुम्हाला नांदायचं असतं. आणि ती आईनं आपल्याला उभ्या मंडपामध्ये लग्न झाल्यानंतर सांगितलेलं असतं, माई जिचा बाप गेला ना, हक्काने चपला सोडायचं दार गेलं. बाप बाप असतो. जावयाची लायकी नसताना जावयाच्या पाया पडतो, तो फक्त पोरी करता पडतो माय बापा.
बाप करी जोडी आले फुलाची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी, बाप करी जोडी लेकुराची ओढी. आपुली कुरवटी वाळवणी, आपुली कुरवटी वाळवणी, आपुली कुरवटी वाळवणी.
बस.